सध्या जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मोठी चर्चा होत आहे. त्यामुळे निवडणुकीआधी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील एक रुपयाचा निधीही परत जाऊ नये त्यासाठी योग्य नियोजन करावं, असे आदेश जिल्हा परिषद बांधकाम समिती सभापती सुरेश निमकर यांनी गुरुवारी झालेल्या बांधकाम समितीच्या बैठकीदरम्यान जिल्हा परिषद प्रशासनाला दिले आहे. शासनाकडून आरोग्य विभागाला प्राथमिक आरोग्य केंद्र व नवीन बांधकाम तसेच दुरुस्ती करण्यासाठी तब्बल बत्तीस कोटी रुपये निधी आला होता. त्यापैकी वीस कोटी रुपये शिल्लक आहे. हा निधी शासनाकडे परत जाऊ नये यासाठी बांधकाम विभागाचे सभापती सुरेश निमकर यांनी बांधकाम अधिकाऱ्यांची सभा घेऊन हा निधी तात्काळ खर्च करण्याचे आदेश बैठकीदरम्यान दिले. मार्च एंडिंगच्या आत हा निधी खर्च होईल असे अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. जिल्ह्यातील जी विकास कामे चालू आहेत तो सर्व निधी शंभर टक्के खर्च करण्याच्या सूचनाही यावेळी सभापती सुरेश निमकर यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. आरोग्य विभागात वीस कोटी रुपये पडून आहे. मार्च एंडिंग जवळ असल्याने हा निधी शासनाकडे परत जाऊ नये यासाठी सभापतींनी अधिकाऱ्यांना तातडीने नियोजन करून कामाला सुरुवात करण्याचे आदेश बैठकीदरम्यान दिले. पंधराव्या वित्त आयोगातून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कामे करण्यात आली. कामे पूर्ण झाली असतानाही ठेकेदारांचे बिले मात्र अद्यापपर्यंत देण्यात आली नाही. ज्या ठेकेदारांनी कामे पूर्ण केली असेल त्यांचीच बिले काढण्याच्या सूचनाही सभापती यांनी दिल्या. बांधकाम समितीच्या बैठकीबाबत पदाधिकाऱ्यांना सात दिवसाच्या आत सभेची माहिती देणे गरजेचे असते. मात्र बांधकाम विभागातील कर्मचारी सभेच्या आदल्या दिवशी फोनवरून सभा असल्याची माहिती देतात. तसेच गेल्या सहा महिन्यापासून समिती सदस्यांचा भत्तासुद्धा काढण्यात आलेला नाही. सात दिवसाच्या आत सभेचे प्रोसिडिंग सदस्यांना मिळणे गरजेचे आहे. मात्र कर्मचारी याबाबत उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचा आरोप काही सभासदांनी बैठकीदरम्यान केला. यापुढे असा प्रकार होऊ नये याच्या सूचनाही बांधकाम समिती सभापती सुरेश निमकर यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.